लाडक्या बहिणींना सरकारकडून मोठा दिलासा, E-KYC पुन्हा सुरू होणार. लाडक्या बहिणींना आता हप्ता मिळणार. अंगणवाडी सेविका प्रत्यक्ष पडताळणी करणार आहे. हो, महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून आदितीताई तटकरे यांनी ही माहिती दिलेली आहे. चला तर पूर्ण व्हिडिओ पाहू.
मी वर्धा जिल्हा हिंगणघाट विधानसभेत आहोत. माझ्याकडे दोनशे महिला आल्या. काय झालं, आपण जे ई KYC मध्ये जे आपण ऑनलाईन त्यांना E KYC करायला सांगितले, त्यामध्ये जे चार पाच प्रश्न दिले होते होय नाहीचे, त्या होय नाही मध्ये काही लोकांचे उत्तर चुकलेले आहेत.
हं. बर.
त्यामुळे त्यांची KYC झाली नसल्यामुळे त्यांचे जे पात्र लाभार्थी आहेत त्या पात्र लाभार्थीच्या खात्यामध्ये ते पैसे आले नाही या महिन्याचे. त्यामुळे प्रचंड रोष आणि अनरेस्ट आहे महिलांच्या मनामध्ये.
बरं.
तर याच्यामध्ये माझी अशी विनंती आहे की नव्याने ई केवायसीचा पुन्हा एकदा हे दिला पाहिजे प्रोफार्मा, कारण की
त्याच्यासाठी आपल्याला कॅबिनेटची मंजुरी घ्यावी लागेल, कारण एकतीस डिसेंबर ही तारीख कॅबिनेटमध्ये ठरली होती. तर आता Cm सर गेले दावोसला, ते आल्यानंतर मी त्यांच्यासोबत त्या याची चर्चा करते आणि कॅबिनेटमध्ये आम्ही त्या पद्धतीनं त्यांच्याकडे हे करतो, परवानगी काढावी.
हो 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 पण आधी तरी पण एक विनंती अशी आहे की जोपर्यंत आता ते हा पूर्ण पुढची KYC होत नाही तोपर्यंत तुम्ही ऑगस्ट सप्टेंबरमध्ये जे पैसे पाठवले होते लाडक्या बहिणीला तोच धरून तुम्ही हे नोव्हेंबर डिसेंबरचे पैसे पाठवा.
तर आता तर आता नोव्हेंबर डिसेंबरचे सगळं करून झालं ना, आता काय राहिलं?
नाही, पण आता याच्यामध्ये खूप लोक आहेत ना माझ्या.
आपण पण त्याच्यासाठी पण आपल्याला Cm सरांची मान्यता लागेल ना कॅबिनेटमधली, तर ते आम्ही करतो ना. साहेब आता दावोसला गेले, वन्स he comes back त्याच्यानंतर आम्ही साहेबांना हे करून करतो.
हो
माझ्याकडेही त्या संदर्भातल्या भरपूर तक्रारी आहेत, आम्ही पण त्याचा प्रस्ताव तयार करतोय, पण त्याला सरांची मान्यता घ्यावी लागेल.
हो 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 बिलकुल.
तर आपण करतोय, आपण महिलांवर.
करा.
ज्या लाडक्या बहिणींचे पैसे ई के वाय सीमुळे आलेले नाही किंवा त्यांचे पैसे बंद झाले आहे, अशा लाडक्या बहिणींनो लाभार्थ्यांना एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत E-KYC करण्याची मुदत महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली होती. पण यामध्ये KYC करताना चुकीचा पर्याय निवडल्याबाबत निदर्शनात आले आहे. त्या निदर्शनाला सुधारण्यासाठी महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून योजनेचे निकषानुसार या लाभार्थी महिलांच्या क्षेत्रीय स्तरावर अंगणवाडी सेविकामार्फत प्रत्यक्ष पडताळणी करण्याची सूचना राज्यातील सर्व जिल्हाधिकाऱ्यांना याबाबत सूचना देण्यात आल्या आहे. महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी माहिती दिली. तुम्ही पण तुमच्या बालवाडीच्या मॅडमजवळ जाऊन E-KYC पडताळणी करून घ्या व लाडकी बहीण योजनेचा लाभ तुम्हाला देखील सुरू होऊन जाईल. ही माहिती आदितीताई तटकरे, महाराष्ट्र सरकार महिला मंत्री यांनी आपल्याला दिलेली आहे. आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या Job and yojana चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट करायला अजिबात विसरू नका. जय महाराष्ट्र.